नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत रेशनच्या तांदळाची कुरडई. एकदम कमी वेळेमध्ये होते आणि जास्त काही किचकट वाटणार नाही आणि एक खूप सोप्या पद्धतीने याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे तळून सुद्धा दाखवलेली आहे, एकदम कुरकुरीत झालेलीच आहे आणि तेवढीच चवदार सुद्धा झालेली आहे. इथं गव्हाची जर कुरडई करायची म्हणलं तर त्याला भरपूर दिवस, 3 ते 4 दिवस भिजवत ठेवा, पुन्हा त्याचा चीक काढा. पण इथं तांदळाच्या कुरडईचं अजिबात तसं लागत नाही आणि वेळ पण जात नाही. इथं आपण 2 दिवस तांदूळ जे आहेत ते भिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी तांदूळ जे आहे ते आपण रेशनचा जाड तांदूळ वापरलेला आहे. जर तुमच्याकडे साधा चांगल्या क्वालिटीचा तांदूळ असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण रेशनचा सुद्धा तांदळाची जी कुरडई आहे ती खूप छान होते. मी तर अर्धा किलो तांदूळ जे आहेत ते इथं भिजत घातलेले आहेत. इथं 2 दिवस मी भिजवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही एक दिवस रात्रभर जरी भिजवले आणि सकाळी वाटले, आपण इडलीला भिजवतो त्या पद्धतीने जरी भिजवलं तरीही आपली कुरडई जी आहे ती छान होणार आहे. इथं मी अर्धा किलो तांदूळ 2 दिवस भिजवत ठेवलेले आहेत, रात्र आणि दिवस म्हणजेच 48 तास आपण इथं भिजवून घेतलेला आहे. आता हे पाणी जे आहे ते आपल्याला दररोज बदलायचं आहे, जेणेकरून त्याचा आंबट वास येणार नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, याचा चीक तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता वाटलं तर तुम्ही बाजूला पाण्याचं अदन सुद्धा ठेवून घेऊ शकता. या पद्धतीने म्हणजे आपला वेळ तर वाचेलच आणि पीठ सुद्धा तयार होईल. तर माझं एक भांडं पीठ इतकं तयार झालेलं आहे. आता जे भांडं आपण पीठ मोजण्यासाठी वापरलेलं आहे, चीक जेवढा आहे तेवढंच दुप्पट पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. तर एक भांडं आपलं चीक तयार झालंय तर 2 भांडी इथं मी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. पण हे 2 भांडे पाणी आपल्याला लागतं की नाही लागत, तर लागणार नाही शक्यतो, कारण आपण 2 भांडे गरम करण्यासाठी ठेवतोय, पण त्यातलं मी थोडंसं काढून ठेवणार आहे आणि जर गरज पडली तरच मी ते वापर करणार आहे. तर इथं पाहू शकता आपण लगेच हे पीठ जे आपण इडलीला बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आदन आहे, आदन ठेवलेलं आहे, चांगलं उकळी आली तरच त्याच्यामध्ये आपण जे चीक बनवलेलं आहे ते सोडायचं आहे. जर आपण आदन कमी असताना, जर उकळी नसताना टाकलं पीठ तर आपल्या कुरडया ज्या आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत किंवा तुकडे पडू शकतात. त्याच्यासाठी खूप महत्त्वाची काळजी घ्यावी लागते. तर इथे मी 1.5 चमचा मीठ वापर करणार आहे. 1.5 ते 1.75 चमच्याच्या जवळपास इथं मला मिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर पापडखार तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. या पद्धतीने खळखळून उकळी आलेली आहे पाण्याला. अशी उकळी आली तरच आपली जी कुरडई आहे ती शिजण्यासाठी पण लवकर तयार होते आणि अजिबात त्याचे तुकडे वगैरे पडत नाहीत.
या पद्धतीने आता आपण एका हातानं पीठ जे आहे ते टाकून घ्यायचं आहे, चीक जे आहे ते, आणि एका हातानं सतत हलवत राहायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि ज्या गाठी आहेत त्या लवकर मोडल्या जातील. त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं. या स्टेपला खूप महत्त्वाचं आहे की जास्त लक्ष देणं. जास्त वेळ जर आपण त्याला सोडलं तर मग त्या एक तर गुठळ्या जास्त झाल्या तर त्या मोडल्या जाणार नाहीत आणि कुरडईचा जो चीक आहे ते तो सुद्धा नीट शिजणार नाही. त्यामुळे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता जरी हे पातळ मिश्रण वाटत असलं पण शिजेपर्यंत हे खूप घट्ट होतं. याच पद्धतीने आपल्याला सतत त्याला हलवून घ्यायचं आहे. आता जसं जसं घट्ट व्हायला लागेल तसं तसं थोडंसं गुठळ्या दिसतील, पण ते आपल्याला सतत मोडून घ्यायचे आहेत याच पद्धतीने. तुमच्याकडे जर लाकडी चाटू असेल तर अधिकच उत्तम, म्हणजे त्यांना लवकर हटलं पण जातं आणि व्यवस्थित त्यातील ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या जातात. या पद्धतीने आता आपलं हे जे मिश्रण आहे व्यवस्थित आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि नंतर एकदम कमी गॅसवरती आपल्याला कमी आचेवरती 25 ते 30 मिनिटे, जवळपास 40 मिनिटे सुद्धा लागू शकतात. याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो चीक आहे ते चांगला तयार होईल आणि कुठेही आपल्या कुरडया ज्या आहेत त्या तुकडे पडणार नाहीत आणि मग जास्त दिवस टिकायला सुद्धा मग त्याचा उपयोग होतो. याच पद्धतीने आता आपल्याला कंटिन्यू कुठेही मी तुम्हाला स्किप केलेला नाही आहे व्हिडिओ, सतत सतत तुम्हाला दाखवते. हे बरोबर आपल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या जातात. या स्टेपला आपल्याला कुठेही थांबायचं नाहीये. जसं जसं आपण हटत जातो तसं तसं त्याचा वेळ जाणार आणि जे चीक आहे तो पूर्ण शिजण्यासाठी तयार होतो, म्हणजेच घट्ट व्हायला लागलं की ते शिजायला त्याची प्रोसेस जी आहे ती चालू होत असते. आता व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं, त्याच्यावरती एक चांगलं असं पॅक असं झाकण लावून ठेवून द्यायचं. पाहू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे, पण पूर्ण हे आतापर्यंत शिजलेलं नाही, याला आणखी थोडा वेळ शिजायला द्यावा लागणार आहे. सतत आपल्याला ही प्रोसेस प्रत्येक 10 मिनिटांनी करून घ्यायची आहे. एकदा पूर्ण हटून घ्यायचं आणि नंतर त्यावरती पॅक झाकण लावून ठेवून द्यायचं, जेणेकरून ते चीक शिजायला मदत होतं. पॅक पूर्णमध्ये हवा बाहेर निघत नाही आणि त्याचं जे प्रोसेस असते शिजण्याची ती चालूच राहते. याच पद्धतीने आता हे पूर्ण मिश्रण जे आहे ते पाहू शकता, याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या गेलेल्या आहेत आणि जे चीक आहे त्याचा सुद्धा कलर पूर्णपणे बदललेला आहे. पूर्ण मिश्रण जे पांढरं होतं ते थोडंसं ट्रान्सपरंट झालेलं आहे, म्हणजेच काचासारखं पारदर्शक दिसत आहे. इथं पाहू शकता म्हणजे आपला हा जो चीक आहे, कुरडईचा चीक आहे तो शिजला गेलेला आहे असं समजायचं. इथं पाहू शकता, इथं आपण एकदा परत याला हलवून घेतोय, म्हणजे हा चीक आपल्याला तयार झाला असं म्हणता येईल. आता हे गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर खाली जर तुमच्याकडे पातळ बुडा असेल पातेल्याचं तर त्याच्या खाली अशा पद्धतीने तवा ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून खाली जास्त प्रमाणात चिटकणार नाही. जर त्याचा चिटकल्याचा वास लागला करपल्याचा तर मग कुरडईला पूर्णपणे लागू शकतो. तर हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि एखाद्या पॉलिथिनवर किंवा मग सुती कपड्यावर, व्हाईट पांढरा शुभ्र जर कपडा असेल तर त्यावरती सुद्धा घालू शकता.
नसेल तर ती अशा पद्धतीने पॉलिथिनवर सुद्धा घालू शकता. पण थोडंसं प्रमाण जे आहे चिकाचं थोडंसं हात थंड होऊ द्यायचं आहे. एकदम गरम असताना तुम्हाला सुद्धा घालता येणार नाही, घालायला सुद्धा थोडंसं मुश्किल होईल. या पद्धतीने आता सोरांना अशा प्रकारे घालून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर आणि जाळीदार अशी आपली कुरडई जी आहे ती घातलेली आहे. कुठेही घालताना तुकडे वगैरे पडत नाहीयेत आणि व्यवस्थित अशा आपल्याला सगळ्या कुरडया घालून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही दोघी जणी असाल घालायला तर अधिकच उत्तम, म्हणजे एक जणाने भरून द्यायच्या आणि एक जणाने घालायच्या. पण आता जर एकटीलाच करायच्या असतील तरी सुद्धा काहीच अडचण नाही. तुम्ही जास्त प्रमाणात बनवायच्या नाहीत. 1 किलो किंवा अर्धा किलोची जर कुरडई केली तर तुम्हाला घालण्यासाठी जास्त तुम्हाला मुश्किल पण होत नाही आणि जास्त वेळ सुद्धा घेत नाही. अशा पद्धतीने आता आपण सगळ्या ज्या कुरडया आहेत त्या करून घेणार आहोत. पाहू शकता जी कुरडईचा आकार आहे किती सुंदर येत आहे आणि कुठेही असं पीठ आपलं जे आहे ते जास्त पातळ झालेलं नाहीये. आणि मी जे काही अर्ध भांडं पाणी काढून ठेवलेलं होतं मला कुठेही घालण्याची गरज पडलेली नाहीये. माझं जे 1.5 भांडं पाणी होतं त्यामध्येच आपली कुरडई जी आहे ती शिजून झालेली आहे. जर गरज वाटली किंवा खूपच घट्ट वाटलं तर त्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. या पद्धतीने आता आपण सगळ्या कुरड्या तयार करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आता याला 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ऊन त्याच्यामध्ये पूर्ण सुकल्या जातील आणि बुरशी वगैरे धरणार नाहीत. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही फॅन खाली सुद्धा 2 दिवसामध्ये वाळवू शकता. या पद्धतीने आपली जी कुरडई आहे ती व्यवस्थित वाळून झालेली आहे. पाहू शकता कुठेही ओली नाहीये आणि पूर्ण कडकडीत अशी वाळून झालेली आहे. पॉलिथिनवर घातल्यामुळे काय होतं, आपल्याला पाण्याचा शितोडा वगैरे मारून काढण्याची गरज पडत नाही. जर आपण सुती कपड्यावर जर घातल्या तर त्याला पाण्याचा शिंतोडा मारून नंतरच ती ओली करून काढून घ्यावा लागतो, कारण कपड्याला जास्त चिटकलेली असते, त्याच्यामुळे निघायला थोडंसं अवघड जातं. तसं पॉलिथिनवर अजिबात नाही, आपोआपच त्याचं जी काठ आहे ते सुटायला लागतो आणि जी कुरडई आहे किंवा पापडी आहे ते अलगद होत असते, त्याच्यामुळे काढण्यासाठी खूप सोपे जाते. चला तर आता आपण तळून सुद्धा पाहूया. इथं आता कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाहू शकता कढईमध्ये टाकले की अगदी दुप्पट तिप्पट आकाराने ही जी कुरडई आहे फुलल्या जाते. जास्त वेळ तळायची नाहीये कारण ही तांदळाची कुरडई आहे. पाहू शकता खूप छान पांढरी शुभ्र अशी तळून झालेली आहे. कारण यामध्ये पापडखार जर जास्त झाला तर थोडीफार लाल होऊ शकते, त्याच्यामुळे पापडखाराचा जो प्रमाण आहे ते कमी टाकायचं आहे. या पद्धतीने पाहू शकता आकाराने अगदी दुप्पट तिप्पट फुललेली आहे आणि कुरकुरीत त्यासोबतच चवदार सुद्धा झालेली आहे. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.